नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेबद्दल एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे. तर आता या महिलांचे लाडकी बहीण योजनेचे पैसे आता बंद होणार आहेत. तर या महिलांना लाडकी बहीण योजनेचा जो काही लाभ मिळत होता ते आता बंद होणार आहेत. तर त्यामध्ये कोणत्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे जे काही हप्ते आहे ते आता बंद होणार आहेत, तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे काही लाडकी बहीण योजनेचे जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल, तुम्हाला आतापर्यंत जे काही डिसेंबरचे पैसे मिळाले जर असेल तर आता पुढचा इन्स्टॉलमेंट जे की जानेवारी महिन्याचा म्हणजे या महिन्याचा तुम्हाला हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा होणार नाही. तर ते का होणार नाही आहे, तर भरपूर महिलांनी चुकीची माहिती भरून फॉर्म भरलेले आहेत. तर अशा महिलांचे जे की आता पैसे जे आता बंद होणार आहेत. तर तुम्ही जर असा जर फॉर्म भरलेला असेल किंवा तुम्ही फॉर्म भरता वेळेस जर तुमचं मॅरेजचं सर्टिफिकेट त्याचप्रमाणे जे की तुम्ही मॅरेजच्या आधीचे जे काही नावाने जर डॉक्युमेंट्स फिल केलेले असेल किंवा फॉर्म भरलेला असेल किंवा तुमचं मॅरेज झालेलं असेल त्याच्या आधीचे जर तुम्ही डॉक्युमेंट्स अपलोड केलेले असेल सर्व, त्यानंतर तुमचं मॅरेज झालेलं असेल, तर अशांनी जे आहे तुम्हाला जर तुमचा फॉर्म एडिट करता येत असेल तर लवकरात लवकर फॉर्म एडिट करून घ्यायचा आहे. तर अशा जणांचे जे काही फॉर्म आहे तर बरेच जणांचे मॅरेज झालेले आहे, त्यांनी मॅरेजच्या आधीचे जे काही डॉक्युमेंट्स इथं जोडलेले आहेत त्यानुसार त्यांचा फॉर्म इथं अप्रुव्हल सुद्धा झालेला आहे. पण अशांना महिलांना पैसे मिळत आहे, तर अशा महिलांचे जे काही पैसे आहेत ते आता बंद होणार आहेत. तर भरपूर महिलांचे आहे जे काही पावणे दोन लाखांहून अधिक महिलांच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही, तर भरपूर महिलांचे पैसे तर अडकलेले आहेत. तर अशा सर्व महिलांनी लवकरात लवकर तुम्ही तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक करून घ्यायचं आहे. तर तुमचे जे काही लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे राहिलेले आहेत जे की आतापर्यंत नऊ हजार रुपये, तर ते तुमच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून जमा करण्यात येईल. तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक नाही त्यामुळे तुमचे पैसे तर रखडलेले आहेत. तर बरेच जणांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखाहूनही अधिक आहे अशाने सुद्धा अर्ज केलेले आहेत, तर अशांचे अर्ज सुद्धा आता रिजेक्ट करण्यात येईल. तर तुम्हाला तुमचा जो फॉर्म आहे जर तुम्ही चुकीची माहिती भरून जर भरलेला असेल तर तुमचा फॉर्म इथं सुद्धा रद्द होणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा पॉईंट म्हणजे कोणी जे आहे date date of birth change करून टाकलेली आहे, तर जन्मतारीख चुकीचे टाकल्यामुळे बऱ्याच जणांचे फॉर्म इथं अप्रुव्हल सुद्धा झालेले आहेत, पण त्यांचे फॉर्म आता इथं रिजेक्ट होणार आहेत. तर ते कशा प्रकारे चेक करायचं की तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार की अप्रुव्हल. त्याचप्रमाणे तुमचा फॉर्म अप्रुव्हल झालेला जर असेल तर तुमचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला स्टेटस कशा प्रकारे चेक करायचे आहे, तुमच्या बँक पासबुकला डीबीटी लिंक आहे की नाही व तुमचे पैसे कोणत्या कारणामुळे बंद होतील यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ व त्याची लिस्ट आपल्या चॅनलला व्हिडिओला अपलोड केलेली आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.